अय, तुमच्याकडे जर लाख रुपये दिलं तर काय करचाल?
हो. हा.
कपाटात काढून ठेवचाल का तुमच्या मनानं काय करचाल का लोकाला दाखवत हिंडचाल?
हा. मी काय करायला सांगू का तुला अर्पिता?
हा.
एक लाख रुपये म्हणजे काय बारका आकडा वाटला काय तुला? ती एक लाख रुपये इथं.
मग असू दे की मग.
काय करायला सांगू का? आधी ती एक लाख रुपये घेईल आणि तुला तुझ्या माहेरी पाठवल मी. कळालं का?
आणि मी माहेरी जाऊन काय तुमचा फायदा?
फायदा होय, मी तुझ्यासारखी दुसरी बायको आणल.
हा.
हा, म्हणजे तुला मला त्रास देते तशी ती त्रास देणार नाही ना. तू उठलं की धुणं धुवा, भांडी धुवा, झाडून काढा, स्वयंपाक करा, हे सगळी कामं सांगते.
हा बर मग. हा मग ते आल्यावर काय करल?
तसं ती सगळे कामं करल, बरोबर का?
मग तू
आणि माझं मला सारखी म्हणाल, बाबू सोना तुम्ही किती छान आहात, सुंदर आहात. तसं तुम्हाला कधीच म्हणत नाही.
काय माहिती काय माहिती काय करते का तिलाच तुम्हाला ब- हातानं बरवावं लागतंय काय माहिती.
का बरं?
माझी बाय
अगं अर्पिता, तसं नसतंय.
मी आहे म्हणून राहिली, दुसरी असती का नाही तुम्हाला सपासप सप कधीन बाहेर हाकललं असतं.
आधी मी तिला हाकललं असतं मग, कळालं का?
तुमचे असं गुणच तेवढं चांगलं आहे तुमचं.